लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की नंदिनी ही बोलते, आता तुम्ही माझ्यातली संयमी आणि सोजवळ नंदिनीच बघितली, आता माझ्यातली खरी नंदिनी तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही वसू म्हणजेच रमा, तुम्ही एकमेकींना धरून उभ्या राहा, कारण आता वादळ येणार आहे. तुमच्यासाठी आता मी इथे खंबीर उभी आहे. दुसरीकडे पाहायला मिळतं की नंदिनी ही तिच्या वडिलांसाठीच म्हणजेच विक्रमसाठी पोहे म्हणून आणलेले असतात. तेव्हा मालिनी बोलते, तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे पोहे नंदिनीने केलेले आहेत. तेव्हा विक्रम बोलतो की ही तुझी सून आहे, तिने काय करावे काय नाही करावे हे तुझं तुम्ही बघावं, मात्र माझ्यासाठी काय करावं हे मी माझं मी ठरवेल. तेव्हा मालिनी बोलते, थांबा, संपवा आता सगळं. तेव्हा विक्रम बोलतो, संपणार नाही, यापुढे या घरात मी हा विषय कोणासाठी सोडणार नाही आहे. आता उद्याच्या भागात नक्की काय घडणार हे पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.